नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री विश्वराज आयुर्वेदिक सुपर स्पेशालिटी पंचकर्म चिकित्सालय, जालना. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल या ठिकाणी आवर्जून माहिती घेतोय. त्यातल्या त्यातच एक उन आला उन्हाळा आरोग्य सांभाळा या उक्तीनुसार आपण बरेचसे छोटे छोटे उपाय जेणेकरून आपल्याला उन्हाळा जो आहे या ठिकाणी बाधू नये किंवा उन्हाळ्यामध्ये अर्थातच ग्रीष्मामध्ये होणारा त्रास जो आहे यांपासून आपण आपले आरोग्य जे आहे ते या ठिकाणी नक्कीच सांभाळू शकता आणि त्यापासून होणाऱ्या ग्रीष्मातल्या होणाऱ्या त्रासांपासून तुम्ही या ठिकाणी नक्कीच वाचू शकता. मित्रांनो, सँडल अर्थातच की काय की बाबा चंदन सर्वांना श्रुत आहे, सर्वांनाच माहिती आहे. त्याचा अतिशय मनमोहक हा सुगंध जो आहे हा सगळ्यांनाच जो आहे की आपलंसं करून घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी चंदन गंध याबद्दल आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी माहिती घेऊयात. त्याचा नक्कीच तुम्हाला उन्हाळ्यामधले जे आहे की याचा चांगल्या पद्धतीने तुम्हाला याचा फायदा करून घेता येईल. तसेच की काय की तुमच्या होणाऱ्या उन्हाळ्यामधले होणाऱ्या त्रासांपासून देखील तुम्ही यापासून नक्कीच वाचू शकता. मित्रांनो, चंदन गंध जे आहे हे सुगंधी असल्या कारणाने देवासाठी आपण हमखास आवर्जून या ठिकाणी वापरताना आपण बघितलेलं आहे. हे चंदनाचे गंध शीतगुणधर्माचे अर्थातच की काय की बाबा शीतगुणाचे म्हणून सर्व प्रकारचे पित्तदोष जे आहेत हे दूर करणारे असते आणि पित्ताचा उष्णगुण वाढल्याने अनेक रोगांमध्ये बऱ्याचशा व्यक्तींना काय होतं की बाबा आग अर्थातच की काय की बाबा दाह या ठिकाणी हे लक्षणं उत्पन्न होतात आणि हे दाह लक्षण जे आहे हे कमी करण्यासाठी चंदन हे अतिशय उपयुक्त आणि अतिशय उपयोगी याचा गुणधर्म असल्या कारणाने या ठिकाणी याचा उपयोग सा सातत्याने करण्यात येतो आणि बऱ्याचशा वेळेला आपण आवर्जून या ठिकाणी याचा उपयोग केलेला आहे. मित्रांनो, चंदन हे एक उत्तम मूत्रल अर्थातच की काय की बाबा मूत्राचे प्रमाण वाढवणारे आहे. यामुळे चंदनाचे गंध व चंदन चूर्ण हे सदाह म्हणजे काय की बाबा ज्या व्यक्तींना बर्निंग मिक्च्युरेशन अर्धा म्हणजेच की काय की बाबा लघवीमध्ये जळजळ किंवा लघवीमध्ये दाह जर होत असेल, सदह सदाह जे मूत्रप्रवृत्ती बऱ्याचशा रुग्णांना होते, अशा वेळेला काय होतं की बाबा लघवीच्या वेळी आग होत असताना अर्थातच की जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं आहे की बाबा बर्निंग मिक्च्युरेशन यामध्ये हमखास या ठिकाणी वापरले जाते. मित्रांनो, सामान्यतः अर्धा चमचा जे आहे की बाबा घट्ट असे गंध अर्थात चंदनाचं जे आहे तुम्ही त्याला जे आपण म्हणतो की सहाणीवरती घासून त्याचा गंध तुम्ही तयार करावा, चांगलं शुद्ध चंदनाचा तुम्ही घेऊन या ठिकाणी वापर करावा, जेणेकरून पोटामध्ये घेताना देखील त्याचा अपाय आपल्याला कुठल्या पद्धतीने या ठिकाणी होऊ नये. मित्रांनो, तसेच की काय की बाबा साधारणतः दोनशे तीस किंवा अडीचशे मिलीग्राम जे चंदनचूर्ण जे आहे या ठिकाणी दिवसातून तीन वेळा जर वापरले तुम्ही पाण्यामधनं देखील तुम्ही या शिका या ठिकाणी त्याला घेऊ शकता. या वापराने तुम्हाला फार अतिशय चांगल्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये याचा उपयोग या ठिकाणी नक्कीच तुम्हाला करून घेता येतो आणि नक्कीच तुम्ही उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या मूत्रदाहाचा जो त्रास आहे या त्रासापासून देखील तुम्ही नक्कीच दूर राहू शकता. बऱ्याचशा लोकांना तुम्हाला मी मागं पण सांगितलं होतं की बाबा घोळाना ज्या लोकांचा फुटतो, बऱ्याचशा व्यक्तींमध्ये जे आहे की या ठिकाणी आपण घोळाना फुटल्यानंतर देखील त्याचा सुगंध जर घ्यायला लावला किंवा ते हुंगवायला जर लावलं तरी देखील बऱ्याचशा व्यक्तींचा, बऱ्याचशा रुग्णांचा जो आहे या ठिकाणी त्रास जो आहे या ठिकाणी कमी झालेला बघितलेला आहे. बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा रुग्णांना तुम्हाला अनुभव घेतला असेल की बाबा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हमखास नाकामध्ये एक फुटकळी येते, अर्थातच एक फोड येतो. त्याला बरेचसे लोक काय म्हणतात की बाबा नागपुडी जी आहे ती आलेली, असे बरेचसे लोक म्हणतात किंवा बरं वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळे त्याचे भिन्न भिन्न त्याची नावं असू शकतात. प्रत्येकांच्या मतांतराचे या ठिकाणी स्वागत. आणि बऱ्याचशा भाषेमध्ये या ठिकाणी काय म्हटलं जातं किंवा आपल्या इकडच्या भाषेमध्ये याला काय म्हटलं जातं नक्कीच तुम्ही आवर्जून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, या ठिकाणी जर चंदनाचा सुगंध जर आपण घेतलास, ही फुलमाळी जी आहे या ठिकाणी जी आहे या ठिकाणी नक्कीच तुम्हाला त्या फुलमाळीपासून होणारा दाह किंवा होणारा त्रास जो आहे तो त्रास नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कमी होताना या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. नक्कीच आवर्जून छोटे छोटे उपाय आहेत या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, नक्कीच त्याचा उपभोग घ्या, उपयोग करा आणि नक्कीच तुम्हाला हे लाभप्रदक जर ठरल्यास चॅनलला सबस्क्राईब तसेच इतरांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. मित्रांनो, अद्यापपर्यंत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्व व्यक्तींनी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करायला या ठिकाणी विसरू नका. तसेच बेल आयकॉनला देखील या ठिकाणी प्रेस करायला विसरू नका आणि नक्कीच तुमचे कमेंट द्यायला देखील या ठिकाणी विसरू नका. बऱ्याचशा व्यक्तींचा प्रश्न होता, सर तुमचा मोबाईल नंबर द्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच आलेलो आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील माझा संपर्क नंबर या ठिकाणी आहे, तरी देखील मी तुम्हाला पुनश्च या ठिकाणी सांगतो, माझा नंबर या ठिकाणी तुम्ही लिहून घ्यावा, nine zero four triple nine three triple one. मित्रांनो, आवर्जून वेगवेगळ्या विषयांबद्दल तुम्हाला माहिती घ्यायची असल्यास नक्कीच मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायला विसरू नका. आपण नवनवीन माहिती या ठिकाणी नक्कीच घेऊयात. बऱ्याचशा रुग्णमित्रांचा या ठिकाणी मला प्रश्न होता की सर तुमच्याकडनं काही तुम्ही औषधी देखील पाठवतात का? बऱ्याचशा आजारांवरती मित्रांनो जे आहे की बाबा जवळच्या वैद्यांकडनं नाडी परीक्षण करून घेणं हे फार अतिशय चांगलं या ठिकाणी ठरेल किंवा किंबहुना जर मी जवळ असेल तर नक्कीच आपण यावेळेला आपली प्रकृती परीक्षण करण्यासाठी नक्कीच यावं आणि आपण कुरिअरद्वारे देखील या ठिकाणी आपले औषधी जे आहेत ते नक्कीच आपल्यापर्यंत मी औषधी मी पोहोचवण्याचा माझा प्रयत्न नक्कीच करेल आणि बऱ्याचशा व्यक्तींना, बऱ्याचशा रुग्णांपर्यंत आपले हे जे पार्सल जे आहे ते आवर्जून या ठिकाणी जातातच. चला मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली.